खांदी पताका घेऊनी वारी,
बघा निघाली निघाली सारी विष्णुमय झाली.
माळ तुळशीची शोभे गळा,
गंध वैष्णवांच्या भाळी वारी निघाली निघाली.
रमलो संसारात खरा, ऐक रखमाईच्या वरा, तरी जीव लागी तुझ्या पायरी. राव दारी उभा माझ्या, येतो वीट पायी तुझ्या, सेवा करीन युगे युगे माऊली. करी मुखी नाम घोष विठ्ठला, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देहा दंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी. कळो तूच कर्म तुझे नाम धर्म, कळो तूच कर्म तुझे नाम धर्म, वारकरी पंथ पांडुरंग, वारकरी पंथ पांडुरंग, वैकुंठी दिसे स्वर्ग रे, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देहा दंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी.
सजावट होते. आज राहुरी मुक्कामी श्री शिवचिदंबर सेवा समितीच्या वतीने अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीची फुलांची सजावट ही कारागिरी इथलाच आहे काबू, म्हणजे अतिशय आजच्यापर्यंत आजच्या त्र्यंबकून निघाल्यापासून आजची ही सजावट काहीतरी वेगळी मनमोहक अशा पद्धतीची आहे.
तर अशा पद्धतीची सेवा ते मंडळाचे सर्व तरुण मुलं अतिशय उत्साहाने काम करतात. म्हणजे रथ सजावट करतात, तिथे पालखी दर्शनाच्या वेळी नियोजन करतात. अतिशय उत्साह त्यांच्यामध्ये आहे. हा उत्साह त्यांचा असाच कायम राहो. सद्गुरू श्री निवृत्तीनाथ महाराजांचे कृपा आशीर्वाद त्यांना प्राप्त हो. ही सेवा वरचेवर दरवर्षी त्यांच्याकडून घडो याकरता रथ सजावट समितीच्या वतीने त्यांचा यथोचित सन्मान करण्यात येणार आहे. तो त्यांनी स्वीकार करावा ही त्यांना विनंती आहे. आणि निवृत्तीनाथ महाराजांचा प्रसाद श्रीफळ द्यायचं की हे श्रीफळ पुढच्या वर्षीची सेवा आपण अशीच करावी, या निमित्ताने ते श्रीफळ आहे त्याचा स्वीकार करावा. रामकृष्ण.